माणसं ओळखायला आपण चुकतो. ज्याला जग वेडा समजत होतं तोच खरा शहाणा निघाला. व्हिडिओ एकदाच पहा आणि घटनेचं सत्य समोर जाणून घ्या. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती आला. या व्हिडिओमध्ये भर रस्त्यावर एक वेड्यासारखा दिसणारा माणूस काही महिलांना रस्ता ओलांडण्यासाठी मदत करताना दिसत आहे. सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही थक्क करणारे असतात. काही व्हिडिओ भावूक करणारे असतात तर काही व्हिडिओ खूप काही शिकवणारे असतात. कधी कोणी डान्स करताना दिसतात तर कधी कोणी गाणी म्हणताना दिसतात. काही लोकांच्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी काही जण कॅमेऱ्यामध्ये कैद करतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये भर रस्त्यामध्ये एक वेड्यासारखा दिसणारा माणूस काही महिलांना रस्ता ओलांडण्यासाठी मदत करताना दिसत आहे. व्हिडिओ पाहून तुम्ही अवाक व्हाल किंवा हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याविषयी अद्याप कोणतीही माहिती नाही, परंतु सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगला चर्चेत आला आहे. या व्हिडिओमध्ये एक रस्ता दिसत आहे. या रस्त्यावरती वाहने ये जा करताना सुद्धा दिसत आहेत. वेड्यासारखा दिसणारा हा माणूस रस्त्याच्या मध्ये उभा आहे. त्यानंतर तो झेब्रा क्रॉसिंगवर उभा राहतो आणि वाहनांना थांबण्यास सांगतो, जेणेकरून दोन महिलांना रस्ता ओलांडता येईल. या दोन्ही महिलांपैकी एक महिलेच्या कडेवर एक छोटं बाल सुद्धा आहे. त्यानंतर वाहनांची गर्दी कमी झालेली पाहून त्या दोघींना रस्ता ओलांडण्यास मदत करतो. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. हा माणूस खरंच वेडा आहे की माहीत नाही, परंतु त्याचे केस वाढलेले आहेत आणि अंगात मळलेले कपडे घातलेले पाहायला भेटतो. त्याचा लुक एखाद्या वेड्यासारखाच वाटतो. या व्हिडिओवर लिहिलंय, सगळे ज्यांना वेडं समजत होते तो शहाणा निघाला आहे. हा व्हिडिओ पिंपळकर नंद या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला होता. या व्हिडिओवरती कॅप्शनमध्ये लिहिलंय, ज्याला सगळे वेडा समजत होते तोच खरा शहाणा निघाला. तर यावरती अनेक युजरनी मजेशीर कमेंटसुद्धा केले आहेत. तर काहींनी म्हटलं, ज्याला आपण मूर्ख समजतो तोच खरा शहाणा असतो. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा.